हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात सगळ्या? मस्त आहात ना? मस्तच राहा. तर बघा, आपण आज बनवणार आहोत कारल्याची भाजी. कारल्याची भाजी म्हटले की बऱ्याच जणांना ही भाजी आवडत नाही, पण तुम्ही जर अशा पद्धतीने बनवली तर सग सगळे नक्की आवडीने खातील. बघा, कारल्याच्या वरचे असे सालटे काढून घ्या. इथे मी अर्धा किलो कारले घेतलेले आहे. तर बघा, आपण आता कारले कापून घेऊया. इथे मी कारल्याच्या अशा गोल गोल चकत्या करते आहे. खूप पातळही नाही आणि खूप जाडही नाही, अशा पद्धतीने कारले कापून घ्या. तर बघा, माझे संपूर्ण कारले कापून झालेले आहे. बघा, कारले कापून झाल्यानंतर आपण त्यातल्या ज्या बिया असतात त्या अशा पद्धतीने काढून टाकायच्या. खूप अशा जोरात नका काढू, जेणेकरून कारल्याचे जे ह्या चकत्या आहेत त्या तुटू शकतात, पातळ असल्यामुळे त्या तुटू शकतात. बघा, अशा पद्धतीने अगदी अलगद अलगद संपूर्ण कारल्याच्या ह्या बिया काढून घ्या. इथे मी संपूर्ण बिया काढून घेणार आहे. तर बघा, माझ्या संपूर्ण बिया काढून झालेल्या आहे. आता इथे कारल्याला मी मीठ लावते आहे. अर्धा किलो कारल्याला मी दोन चमचे मीठ लावते आहे. हे मीठ लावून कारले छान असे एक तास मुरत ठेवायचे. तर आता आपण कारल्याला लागण्यासाठी मसाला करून घेऊया. इथे मी थोडा जास्तीचाच करते, कारण की हा मसाला भरलेल्या वांग्यांसाठी देखील उपयोगात येतो किंवा तुम्ही अदर कुठल्याही भाजीला वापरू शकता. इथे मी एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहे, ते भाजून त्यांचे साल काढून घेतले. आता मी त्यामध्ये अर्धा चमचा हळद ॲड करते आहे. त्यानंतर एक चमचा मिरची पावडर ॲड करते. तुम्ही मिरची तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. त्यानंतर थोडासा काळा मसाला ॲड केलेला आहे, अर्धा चमचा धणा पावडर ॲड केलेली आहे. त्यानंतर आपण आता थोडीशी कोथिंबीर ॲड करूया. तर मी यात चार पाच लसणाच्या पाकळ्या ॲड करणार आहे. बघा, लसूण असा अगदी पातळ पातळ कापून घ्या, जेणेकरून आपण हा मसाला खूप असा बारीक करणार नाही आहे. तर बघा, इथे आपण अशा पद्धतीने हे मिश्रण वाटून घ्यायचं. खूप जाडही नाही आणि खूप बारीकही नाही.
तर बघा, आता इथे हे कारले जवळजवळ एक तास आपण मीठ लावून ठेवलेले आहे. आता आपण याचं पाणी काढून घेऊया. हे बघा, मिठामुळे याला पाणी सुटतं, तुम्ही बघू शकता. हे बघा, आपण याचं हे कडवट पाणी असं पिळून घ्यायचं. बघा, तुम्ही बघू शकता किती पाणी निघालेलं आहे. हे सगळं कडू पाणी निघून जाणार. तर आता आपण तीन पाण्याने कारलं धुवून घेऊया. तसंच चोळून चोळून धुवायचं. हे बघा, अशा पद्धतीने कारलं छान धुवून घ्यायचं. हे मी तीन पाण्याने धुणार आहे. हे पहिलंच पाणी आहे. पुन्हा असं तर बघा, हे कारले मी स्वच्छ तीन पाण्याने धुवून घेतलेले आहे. हवं तर तुम्ही चार पाण्यानेही धुवू शकता, जेणेकरून त्याचा सगळा कडवटपणा निघून जातो. आता हे कारले आपण तेलात तळून घेणार आहोत. आता आपण कढईमध्ये तेल टाकूया. तळण्यासाठी तेल टाकायचं, थोडं जास्तच टाका. आता तेल गरम होऊ देऊया. बघा, आपलं तेल गरम झालंय का बघूया आपण अगोदर चेक करू. हो, तेल गरम झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये कारले छान फ्राय करून घेऊया. हे बघा, तुम्ही बघू शकता, अशा पद्धतीने आपण तळून घेऊया. असे कारले तळून घ्यायचे, खूप असे कडक नाही होऊ द्यायचे. आता आपले कारले हे तळून झालेले आहे, आपण यांना काढून घेऊया.
तर इथे मी अशा पद्धतीने संपूर्ण कारले मस्त तळून घेतलेले आहे. तर आता त्यानंतर इथे आपल्याला कारल्याला फोडणी द्यायची आहे. बघा, तेलामध्ये मी जिरं, मोहरी आणि कांदा ॲड केलेला आहे. कांदा छान असा फ्राय करून घ्यायचा. भाजीसाठी तेच तेल वापरा जे तुम्ही कारलं तळण्यासाठी वापरलं होतं. तुम्हाला तेल जास्त वाटत असेल तुम्ही कमी करू शकता. नंतर कांदा छान असा गोल्डन ब्राऊन झाला की त्यामध्ये टोमॅटो ॲड करायचा. टोमॅटो ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर टाका, नसेल आवडत तर नाही टाकला तरी चालेल. त्यानंतर बघा, इथे सगळं टोमॅटो कांदा छान फ्राय झाल्यानंतर तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही अगदी थोडीशी मिरची ॲड करू शकता, कारण आपण मसाल्यामध्येही मिरची ॲड केलेली आहे. त्यानंतर संपूर्ण कारले यामध्ये छान असे मिक्स करून घ्यायचे. नंतर अगदी चिमूटभर मीठ यात ॲड करायचं, कारण आपण कारल्याला भरपूर मीठ लावलेलं असतं, त्यामुळे अगदी चिमूटभर मीठ ॲड करायचं. तुम्ही बघू शकता मी किती ॲड केलं. त्यानंतर कारल्यावर झाकण ठेवायचं आणि अगदी पाच मिनटे हे कारले फ्राय होण्यासाठी ठेवायचे. बघा, पाच मिनिटानंतर चेक करायचं, आपले कारले फ्राय होत आलेले आहे. त्यामुळे बघा, इथे कारले मी प्रेस करून बघते, कारले छान असे फ्राय होत आलेले आहे. आता आपण याच्यामध्ये मसाला ॲड करून घेऊया. संपूर्ण मसाला आपल्याला ॲड नाही करायचा, तुम्हाला जेवढा हवा तेवढा तुम्ही ॲड करू शकता. इथे मी अगदी थोडासा मसाला ॲड करते. तर बघा, मसाला ॲड करून झाल्यानंतर तो मसाला छान मिक्स करून घ्यायचा आणि त्यावर झाकण ठेवून पुन्हा पाच मिनिटासाठी हे कारले छान असे शिजू द्यायचे. तर बघा, इथे आपले कारले झालेले आहे. पाच मिनिटानंतर मी पुन्हा चेक केले तर आपले कारले संपूर्णपणे छान शिजलेले आहे. त्याचा सुगंधही खूप छान येतो. तर बघा, आपली कारल्याची भाजी रेडी झालेली आहे. तर अशा पद्धतीने जर तुम्ही बनवली तर भाजी अजिबात म्हणजे अजिबात कडू लागणार नाही आणि ज्यांना आवडत नाही ते देखील अगदी आवडीने ही भाजी खातील. तुम्ही भाजी नक्की बनवून बघा आणि मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा भाजी कशी झाली होती. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय.